नमस्कार मंडळी, मी आपली आरोग्य मित्र डॉक्टर सुजाता नाईक. आजची आपली आरोग्य टिप, neurologicalhealth, आपल्या मेंदूचा तल्लखपणा, मेंदूचं आरोग्य याचं एक प्रमुख लक्षण आहे आपल्याला उकिडवं बसता येतं का, आपल्याला squatting पोझिशनमध्ये बसता येतं का. थोडक्यात म्हणजे इंडियन टॉयलेटमध्ये ज्या पोझिशनमध्ये आपण बसतो त्याच्यात आपल्याला बसता येतं का आणि आधाराशिवाय उठता येतं का. हल्लीच्या तरुण पिढीला सुद्धा हे बऱ्याच वेळा अवघड जातं, कारण त्यांची खाली बसण्याची सवयच मोडली आहे. काम करतात ते डेस्कवरती खुर्चीवर बसून, टी व्ही बघतात ते सोफ्यावर बसून आणि जेवायला बसतात ते डायनिंग टेबलाच्या खुर्चीवर बसून. त्यामुळे अशी कोणतीच ॲक्टिव्हिटी नाही जिथे त्यांना खाली बसावं लागतं. हे खरं आहे की जिममध्ये जाऊन काही जण थोडं squatting एक्सरसाइज करतात, पण जर तुम्हाला खरोखर तुमच्या मेंदूचा तल्लखपणा वाढवायचा असेल तर तुम्ही स्क्वॉटिंगचा एक्सरसाइज, त्याचा व्यायाम ह्याची सुरुवात करा. कारण हल्ली इंडियन टॉयलेट्स नसल्यामुळे कमोडवर बसण्याची सवय सगळ्यांना झाली आहे आणि खाली बसता न आल्यामुळे तुमच्या कमरेचे, पाठीचे, तुमच्या पायाचे, गुडघ्याच्या बाजूचे आणि तुमच्या अँकल्सच्या भोवती, पोटांच्या भोवती जे स्नायू असतात त्यांना अजिबात त्यांना व्यायाम मिळत नाही, त्यांचा वापर होत नाही आणि त्या त्यांचा वापर न झाल्यामुळे त्यांचा ते स्टिफ होतात आणि ते निकामी होतात काही काळानंतर आणि तुम्हाला मग ते खाली बसून उठता येत नाही आणि उकडवं तर अजिबात बसता येत नाही. तर मंडळी, आजपासूनच हा व्यायाम नक्की सुरू करा घरी, जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल. अगदी विशीत तर तुम्ही लहान तरुण वयात लोकांनी तर केलंच पाहिजे, पण तुम्ही इव्हन चाळीशीत पन्नाशीत असलेल्या लोकांनी सुद्धा हळूहळू हा व्यायाम सुरू करा आणि तुम्हाला उकिडवं बसता येतं का ते बघा. आणि अगदी खूप वेळ जरी नाही तरी थोडा वेळ तरी बसण्याची ही प्रॅक्टिस करा रोजच्या रोज. आणि न्यूरोलॉजिस्टच्या म्हणण्यानुसार ज्यांना उकिडवं बसता येत नाही, विशेषतः तरुण वयात, त्यांची ब्रेन हेल्थ जी असते इतरांच्या मानाने कमीत कमी पाच वर्ष मागे असते आणि अशा व्यक्तींना अल्झायमर्स, डिमेन्शिया, पार्किन्सन्स होण्याची सुद्धा शक्यता जास्त असते. त्यामुळे निदान यंग लोकांना तरी मी अगदी आवाहन करेन की तुम्ही हा व्यायाम नक्की लवकरात लवकर सुरू करा. घरीसुद्धा स्क्वॉटिंगची सवय लावा, जिथे जिथे शक्य असेल तिथे, जेव्हा जेव्हा शक्य असेल खाली बसून जेवणाची सवय लावा आणि आधाराशिवाय उठायला शिका. हा छोटासा व्यायाम जर तुम्ही केला तर तुमची ब्रेन हेल्थ खूप काळापर्यंत खूप चांगली राहील. Thank you.